आणायला जाणार तेवढ्या दूर?
नाही, तितके दूरची नाही ना, आपल्या भोवतालचेच गावचे आता.
तुम्ही जर गाडी करूनही गेले तर गाडीवाले पंधरा वीस हजार रुपये मागतील, तेवढ्यात दुसरा सेटअप होतो.
हो हो, नाही तेवढ्यापर्यंत नाही जात, जाते जवळपासच ठिकाणी, आसपासच जाते.
असा. हा, जर गावातल्या गावात जर राहिली तर ठीक आहे, आणि ते जवळचेच राहते नेणारे.
हो, पत्ताही लागला तर ते देऊ शकत नाही ना, अजून पुढे बाजू वाढते, त्याच्यावरती तर जाऊ दे.
तुम्ही किती दूरच्याले कोणालाच नाही, काहीच नाही करू शकत. नाव टाकून द्यायचं मशीनवर.
नाव टाकलं होतं पेंटिंग ना, मग भगवान डोळे निंबाळा म्हणून, मग का करू आता?
हो का?
नाव टाकलं पेंटिंग ना.
त्याला काहीच गोंधळ नाही. म्हणजे काय करणार चोरीवाल्याला?
त्याला इलाजच नाही.
हा, जर समजा माझ्याकडे सर्व्हिसिंगला जर आली चुकून घुमून फिरून, तर मी काढून बाजूला ठेवू शकतो.
हो. हो,
तुम्हाला लागेल तर फोन करून द्या. कोणाची जर चुकून सर्व्हिसिंगला आली तर
त्याचं नशीब जर फुटाचं राहिलं.
फुटते, कारण पहिले होते होतं आधी बॅटरी चोरी जायच्या, तर येऊनही गेले सण.
गेल्या वर्षीचीच गोष्ट आता.
आता तुम्ही सांगत आहे, मग आता कसं बोलणार?
हो, त्याला काय माहित.
हो ना, येऊन गेले.
आता पहिले आम्ही काय करत होतो, त्या जुन्या छोट्या मशीन बनायच्या, अशा छोट्या उभ्या आकाराच्या, त्याच्यात आम्ही कस्टमरचा मोबाईल नंबर आतमध्ये टाकत होतो.
हम्म. हो.
आणि जर कोणत्या अनोळखी माणसानं चार्जिंगला किंवा सर्व्हिसिंगला आणून दिली तर आम्ही फोन करून विचारतो त्यांना की तुम्ही मशीन पाठवली का?
हम्म.
हो
जर तुम्ही जर मशीन पाठवली असेल तर आम्ही काय म्हणत होतो, ठीक आहे, ओके, तुमच्या थ्रू आली.
हम्म.
तर एखाद्यानं म्हटलं भाऊ मी मशीनच नाही पाठवली, माझी मशीन एक महिन्या आधीच चोरी केली, तर आम्ही त्याला बाजूला ठेवून देतो आणि तुम्ही या
हा.
हो का?
मग काय ते सेटलमेंट करा, असं मॅटर होतं.
हो का?
तर तसं करता येत होतं तेव्हा.
ते बरोबर आहे त्याचं.
आता काय आजकाल एवढे मशीन निघाले आणि चोरी जाते हा मॅटर.
एक गड्डा गेला होता, दुसरा गड्डा जा टाकणार होती, या चौदाशे रुपयामध्ये टाकला, दो- आता टाकतोच म्हणे तो, आता त्यानं नेली.
हा,
पहा, कापूस यातला शितायचा, चार दिवसानं गेली.
ते मग तुमच्याकडे जे माणसं होते ते बाहेरगावचे होते का?
हो, नवेगावचे ना पाहिलं दोषेदार म्हणजे मीटरानं पाहिलं नाही अच्छा ठीक आहे, तुमची बॅटरी नवेगावच्या लोकांना नेली म्हणे,
घ्या दाखवा. दाखवा.
बरोबर. ती द्या मशीन.
नवेगावच्या लोकांना नेली म्हणे.
कोणती ही घेऊ?
हो, दोन्ही सारखे.
नव माहिती झालं नाव त्याचं का नवेगावचं.
काहून नाही तुम्ही पोलीस कंप्लेंट करायची होती.
का करून ते आता पोलीस पोलीस लोकांनी केलं तर पोलीस लोक का म्हणे तुमचे
हॅलो, एवढीच होती का जुनी ती?
पहिलं कॅबिनेट आपलं छोटं चपटं यायचं त्या टाईपचं,
सांगणारच लोक नेते म्हणे. एवढी होती का?
हं.
यावेळेस नवीन कॅबिनेट आलेलं आहे.
मोठी होती, मोठी होती.
मोठी होती.
याला मोठी होती म्हणते.
हो, ते कथ्थ कॅबिनेट आलं होतं ना मागच्या वेळेस, आता बनवलं तसं कॅबिनेट होतं.
ते आता बनवले का नाही?
यावेळेस असे कॅबिनेट आलेलं आहे, सामान तेच आहे, फक्त डब्बा आपण चौडा बनवलेला आहे.
हो का?
दाखवून देतो ना, खोलून लक्षात येईल.
हे राणा फक्त वावरात जा- तडाखा जास्त बसला पाहिजे.
ते सगळं जास्त बसते,
बॅटरी दहा हजाराची घेतली तरी झटका तेवढाच बस.
झटके
मशीनवरच
आणि दोन
बसते, बसण्याविषयी त्याही सांगत आहे,
डिपेंड करते.
हं.
पण नेल्याविषयी नाही सांगत आहे.
देणाऱ्या चोराले काय करणार?
का
म्हणून तुला हे आणलं बा. असं एवढं तुला दुसऱ्या दुकानदार समजावून सांगत होता का?
का ग?
का केस नाही ते जाईल तो.
हो.
केस काही एवढी लंबी नाही आता आले.
नाही लंबे नाही, पण बॅटरीपेक्षा तो मायगात जाईल ना आणि हा पुढं आहे.
हो ना.
बघा, सामान सगळं सेमच असते
अरे नको बे, तुला का समजते?
हा.
मशीनच्या आतमध्ये. हे जे मशीन आपण फिट केली सगळं सेमच येते.
आबोले दिसू दे ना. आबुल दिसू दे बापू.
बॅटरी बॅटरी तीच बसते जे आपण पहिले टाकत होतो.
आबोले दिसू दे, त्याला घेते.
फक्त हे कॅबिनेट यावेळेस नवीन बोलवून पाहिलं, काहीतरी छोटी दिसली पाहिजे.
हम्म.
लोकांचं म्हणणं होतं की बा कमी जागेत बसलं पाहिजे.
बर.
हे आपण छोटं कॅबिनेट केलं, बाकी सगळं सामान तेच आहे. तीनच मदरबोर्ड आहे, एक दोन तीन, त्याला तीनच होती, यालाही सायरन आहे, यालाही म्हणजे सगळं तेच आहे. फक्त बॉक्स लहान करून पाहिला, याच्यापेक्षा नवीन काही देता येते का बा कस्टमरला, एवढंच आमचं म्हणणं असतं. म्हणून आपण तेवढं याच्यापेक्षा लहान एक बनवून पाहिली होती, त्यात सामान बसत नाही. जी बॅटरी आपण याच्यात लावतो ती बाहेर द्यायचं काम पडतं. तर ते विचित्र होत होतं, म्हणजे नेत्यांनी बॅटरी सोबत नाही, डब्बाही सोबत नाही. त्याच्यासाठी थोडासा डब्बा मोठा केला आणि आतमध्ये बसवला.
किती एकर वरी होते?
हा?
सोलर पॅनल वगैरे सर्व बसलं.
तीस एकरची आहे, तीस एकर.
तीस एकर तीस.
तीन एकर.
तीस तीस
त्याने काकाजी ऐकायला येत नाही, पटवून सांगायला लागतं.
तीन एकर फक्त.
तीस एकर.
तीस एकर
हा
असेच बोट दाखवायचे.
इकडं.
हो.